रियांश कुठे आलास?
दिली ही गाव देवान तुला पौत.
बाप्पाची जोरोशोरोशी तयारी. आपण इकडे समईत तेल टाकून पूर्ण ते रेडी करून ठेवूया आपण.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ओवऱ्यातून म्हणजे देवाऱ्यातून बाप्पाला आपण त्यांच्या आसनावरती आणतो, जिथे बाप्पा विराजमान होणार आहेत तिथे.
रानटी भेंडीची फुलं. इकडे मोदक बनवायचं काम चालू आहे. इकडे शेंगा आणि इकडे हा मोदकामध्ये टाकणारा असतो तो सारण. तिकडे बघा पाणी कुठे ठेवलंय. आणि इकडे ना जेवणाची तयारी चालली ह्या साईडला. पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुन चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
मनु वेदला माझा वेदला माझा आरती ज्ञान राजा. प्रकट गृह बोले, प्रकट गृह बोले, विश्व ब्रह्माची केले, ब्रह्माची केले.
राम जनार्दनी पायी मस्तक ठेविले, मस्तक ठेविले, आरती ज्ञान राजा. रे बापा मोरया रे, मोरया रे बापा मोरया रे, मोरया रे बापा मोरया रे, मोरया रे बापा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा
मोरया. मंगल मूर्ती सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे दे उपेशू नको गुणवंता अनंता रघुनायका मा गणेश.
चला आता आपल्या घरी जायचं आहे. घरी जाऊन जायचं आपल्या जुन्या घरात, जो आपला खाली घर आहे तिथे, नंतर जायचं आपल्या आंबोलीमध्ये.
रेंज कुठे आला? हा
आंबोली बाप्पाच्या पाया पडा.
गणपती बाप्पा पाया पडाय. आई वा, तो पाया पड, पाया पड फटाफट. झाला नैवेद्य म्हणून आता इकडे चोप बनते, नैवेद्य बनते इकडे. आणि वहिनी आई इकडे भाजी, डाळ भाजी चाललंय. चला मंडळी पाया पडलो आणि आता पुन्हा एकदा चाललंय आंबोलीमध्ये. रियांश कुठे आलास? हा का
आत्याने बोलवलेलं आहे.
आता नाही बोलवलं नाही. आलोय आंबोलीच्या दिशेने. चला तर जाऊया आता.
बघा ना, आंबोलीमध्ये उतरलो आणि रियांशने चक्क धावायला सुरुवात केली आत्याच्या घरी.
पुन्हा एकदा आलो ताईकडे. चला ताईकडे आलोय. आई आई हो माणसाने हो वा ताईस
हे आहे पाया पडाय, त्याला उचलून घे मग दिसत.
पाया पडे चला.
या बाबांच्या इकडे फुल घ्या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
गोलू तू पण एक फुल ठेव, गोलू फुल ठेव, एक फुल ठेव.
त्या फुल ठेव देवाजवळ.
पाय पाय भारी पडला, एक नंबर पडला. हा ठेव तिथं, पाय पड पाय पड. <laughs>
ए बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया जय.
ए, इकडे बघा.
देवाचं नैवेद्य, उकडीचे मोदक देवाला आवडणार बाप्पाला.
मोदक.
मित्रांनो आताच आलो, पण याच्या अगोदर थोड्या अगोदर थोडी पूजा झाली आणि आता मी पण बाप्पाचे दर्शन घेतलं. आणि इकडे बघू शकता रियांश आणि वियांचं कॅरमचं खेळ चाललंय. रियांश ए थांब, डाळ येते, डाळ येते, थांब जरा.
बघा काय काय, पापड, राईस, डाळ, चण्याची भाजी, वालाची भाजी आणि लोणचं. बाबू चला जेवायला या. निघालो परत आपल्या जावळ्यामध्ये आणि जावळ्यामध्ये काही गणपतीचं पाय वगैरे पडायचं आहे म्हणून आपण सर्वांना बाय बाय करून चल बाय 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 होजी, चला बाय बाय. चल छत्री घे बरोबर आपली. हां आता आपल्या गावामध्ये चला जाऊया गणपतीचे दर्शन घ्यायला. घरी आलो आणि गावातील जेवढे गणपती बाप्पा आहेत त्यांचे पूर्ण दर्शन घेतले. तर मंडळी तो देवाचं दर्शन घेत गणपती बाप्पाचे दर्शन घेत आम्ही गावातून फिरतोय. तेव्हा पाठी बघू शकता गावातली मंडळी आपल्या बरोबर. हा मंडळी पूर्ण गावाचे आमचं दर्शन घेऊन झालंय. पाठी आपल्या भरपूर काय मंडळी सोबत आहे, 4-5 जण आहेत. आम्ही अखंड गावाचं दर्शन केलंय, सर्व गणपती बाप्पाचं दर्शन केलं आणि शेवटचा गणपती बाप्पा राहिलाय तो आहे ह्या पाट्यावरती इकडे. चला तर शेवटचा बाप्पाचं दर्शन घेऊया. चला शेवटचा गणपतीचं दर्शन घ्यायचं राहिलंय. दादा गावातील सर्व गणपती बाप्पांच्या पाय पडून झाले. आता पुन्हा एकदा रात्री येणार नाचायला. चला आता घरी जाऊया. पहिल्यांदा येणार आरतीला, त्याच्यानंतर नाचायला. पूर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उलटे जय देव जय देव श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव त्रिलोकी कुमरा चंदनाची उडी कुंकुम केशरा हिरे जडित मुख शोभतो बरा रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव श्री मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय वंदना सरळ तोंडा Vakratunda नैना दासा माझा वरदाय सदना संकटी पावावे निवारी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
हम्म. अरे. हम्म. अजून एक बाकी आहे. हम्म. प्रसाद घेऊन थकले सर्व.
अखंड नाच मंडळाचा सुखान नांदायचं, गाव देवाच्या हुकुमान नाव नव्यान सांदायचं. भेट दिली ही गाव देवान, भेट दिली ही गाव देवान, तुला पौत बांधायचं, पौत बांधायचं गणाला, पौत बांधायचं, सुखान नांदायचं गणाला, पौत बांधायचं.
आरावन आरावन मास येतो आनंदात, सागरात गाव येत, गाव देवा पूजून जात. देवळात रावळात थांबवानात ठरलेलं, बाजूलीत थांबतात, असं आपलेपणाचं नात. सुख रखवाली दारान, सुख रखवाली दारान, गणा चरणी मांडायचं. पौत बांधायचं गणाला, पौत बांधायचं, सुखानं नांदायचं गणाला, पौत बांधायचं.